जसं जसं तुमचं वय वाढत चाललंय तशाच प्रकारच्या आजारांचं प्रमाणही शरीरामध्ये जास्त वाढू लागलं आहे. दवाखान्यात जाऊन पण अनेक आजार आता बरे होत नाहीयेत. फक्त गोळ्या औषधं खाल्लं का ते तात्पुरतं दुखायचं राहतं आणि परत ते जशाच तशा वेदना व्हायला थोड्या दिवसांनी सुरुवात होते. जसं की नव्याण्णव टक्के आजकाल वयस्कर लोकांमध्ये हे आजार शरीराला जडून बसलेले आहेत. ते म्हणजे सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, हाडे कमकुवत होणे, नस दबणे, पायातील ताकद वयानुसार कमी होणे, शरीरामध्ये कमजोरी जाणवणे, चक्कर येणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्या उठल्या नसामध्ये दुखण्याचं प्रमाण आता तुमच्यात वाढलेलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या एका सर्वेनुसार वयाच्या साठीनंतर जवळपास सत्तर टक्के लोकांमध्ये या महत्त्वाच्या आजारांचं प्रमाण वाढू लागलंय आणि यासाठी आपण डॉक्टरांकडे गेलो तर या आजारांवर तात्पुरती गोळ्या औषधं देऊन तुम्हाला घरी पाठवलं जातं आणि आपल्याकडून पैसे जास्त या ठिकाणी घेतले जातात. परंतु ठामपणे यावर कोणताही उपाय आजपर्यंत काम करू शकला नव्हता. आमच्या आजोबांचं सध्याला वयवर्ष पंच्याहत्तर आहे, या ठिकाणी ते चालू आहे. त्यांची साख सारखंच कंबर दुखायची, सारखंच त्यांच्या शरीरामध्ये अशक्तपणा आल्यासारखं वाटायचं. त्यांना नीट चालता पण येत नव्हतं, पायामध्ये ताकद नसल्यासारखी वाटायची. पण आम्हाला एका व्यक्तीनं बीडमधील एका वयस्कर आयुर्वेदिक डॉक्टरांचा पत्ता दिला. ते खूप अनुभवी डॉक्टर आहेत. त्यांचं वय खूप आता झालेलं आहे, पण ते पूर्णपणे जुने आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. तरी पण एकदम ते अजून ठणठणीत आहेत. त्यांना कोणताही आजार नाहीये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला जे उपाय सांगितले ते केल्यानंतर आम्हाला लगेच फरकसुद्धा जाणवायला लागला. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत ज्या काही नसांमध्ये दुखण्याचा प्रॉब्लेम येत होता तर तो पहिल्यांदाच बरा झाला. आमच्या आजोबांना कमजोरी जाणवायची आणि चक्कर आल्यासारखं यायचं, ते सुद्धा या ठिकाणी आता ठणठणीत बरं झालेलं आहे. कंबरदुखी, गुडघेदुखी यांसारखे शरीरामध्ये त्रास करत असलेले आजारसुद्धा या ठिकाणी बरे झाले. आता तुम्हाला कदाचित यावर विश्वास बसत नसेल, परंतु आम्हालाही विश्वास बसत नव्हता. परंतु आता आम्हाला हे समजलं की दवाखान्याच्या पायऱ्या चढून पैसे घालून त्या केमिकलच्या गोळ्या खाऊन काही सुद्धा उपयोग होत नाहीये. आयुर्वेदिक उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्या शरीरातील आजार कमी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्ह्यातील हे जे डॉक्टर आहेत तर त्यांनी एक रुपयासुद्धा आमच्याकडून हे उपाय सांगण्यासाठी घेतला नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळंच ही महत्त्वाची माहिती आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही हे उपाय कोणते आहेत आणि कशा पद्धतीनं करायचे नक्की बघा. मित्रांनो, या बीडच्या डॉक्टरांना खरं म्हणजे देवच म्हणावं लागेल. आता तुम्ही म्हणाल की हे उपाय करण्यासाठी कुठे जास्त पैसे घालवावे लागतात का, कुठं लांब जावं लागेल का, तर अजिबात नाही. तुमच्या घरामध्येच असणाऱ्या काही वस्तू तुम्हाला एकत्र करून त्या खायच्या आहेत. उपाय सर्व तुमच्या घरातीलच आहेत, त्यामुळे तुमची सांधेदुखी त्या ठिकाणी असेल, कंबरदुखी असेल, तुमच्या नसामधील दुखण्यातील, जसं की तुमच्या डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत ज्या काही नसांमध्ये तुमचं दुखण्याचा प्रॉब्लेम आहे, जी काही तुमच्या पायातील गेलेली ताकद असेल ती लगेच तुम्हाला या ठिकाणी परत यायला मदत होणार आहे.
बीडमधील वयस्कर डॉक्टरांनी आता जे काही उपाय सांगितलेले आहेत ते आम्ही आमच्या आजोबांवर व्यवस्थित केलेत आणि आम्हाला विश्वास पण बसला नाही. अगदी ते दोन ते तीन दिवसांमध्येच पायामध्ये प्रचंड ताकद आली. पहिला आमच्या आजोबांना या ठिकाणी व्यवस्थित चालता सुद्धा येत नव्हतं, परंतु आता इकडे तिकडे ते फिरायला लागलेत. अंगामध्ये तरतरी येऊ लागली आहे. त्यांनी उपाय सांगितलेत, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही औषध गोळ्यांची आता घेण्याची अजिबात इथून पुढे गरज नाहीये. फक्त तुम्हाला शून्य रुपये खर्चामध्ये हे उपाय या ठिकाणी आयुर्वेदिक पद्धतीने आता एका लिमिटपर्यंत या ठिकाणी व्यवस्थित करायचं आहे. कोणते उपाय आहे तुम्ही नक्की या ठिकाणी आता लक्षपूर्वक पाहायचं आहे. नवीन आलेल्या माहितीनुसार एका त्या ठिकाणी वयस्कर डॉक्टरांच्या संशोधनामध्ये आता असं ठिकाणी आढळून आलंय की जास्त गोळ्या आणि जास्त केमिकलची औषधे जे सध्याला उतार वयामध्ये तुम्ही घेत आहात तर ते तुमच्या शरीराला घातक या ठिकाणी ठरू शकतं. कारण औषध गोळ्या यामध्ये भरपूर केमिकल घातलेलं असतं, त्यामुळे किडनीला आणि उतार वयामध्ये तुमच्या मेंदूला ते धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे उतार वयामध्ये वयस्कर लोकांनी म्हणजेच आयुर्वेदिक औषधांचा वापर तुम्ही आता कमी करायला डॉक्टरांनी सांगितलं आहे. अनुभवी डॉक्टरांकडून ही महत्त्वाची माहिती आली आहे. त्यामुळे तुमच्या शरीरामधील पूर्णपणे गेलेली ताकद असेल, शरीरामध्ये सारखंच थकवा जाणवत असेल, कमजोरी येत असेल, पायामध्ये ताकद नसल्यासारखं वाटत असेल, तर तुम्हाला तुमच्या नसा दुखण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला आता कोमट पाण्यामध्ये, इथं व्हिडिओ पुढे दूध सांगितलं आहे, या तीन वस्तू टाकून तुम्हाला एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी जे सांगितले त्यांचं वय वर्ष सध्याला नव्वद आहे, ते सध्या बीड जिल्ह्यामध्ये राहतात. तुमच्या पायामध्ये सतत त्या ठिकाणी ताकद नसल्यासारखं वाटत असेल, तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटत असेल, अंगामध्ये ताकद गायब झाली असं वाटत असेल आणि दवाखान्याच्या पायऱ्या चढून चढून तुम्ही जर थकला असाल तर एका जुन्या आयुर्वेदिक डॉक्टरांनी जे सध्याला बीड जिल्ह्यामध्ये राहतात त्यांनी अगदी सोप्या पद्धतीनं दोन ते तीन कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये त्या गोष्टी त्या ठिकाणी घ्यायला सांगितल्यात, ज्याला तुम्हाला खर्च एक रुपयासुद्धा या ठिकाणी आता येणार नाही. आता या उपायानं तुमच्या पायातील जी काही ताकद आहे ती गेली नसे असेल तर ती प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. अगदी तीस वयातील तरुणांमध्ये जी काय पायामध्ये ताकद असते तशा प्रकारे तुम्हाला ताकद शंभर टक्के वाढणार आहे. अंगामध्ये जो काही आता या ठिकाणी मुरलेला अशक्तपणा आहे तर तो सुद्धा तीन दिवसांमध्ये गायब होणार आहे, असा आयुर्वेदिक विश्वास डॉक्टरांनी दिलाय. या तीन गोष्टी कोणत्या आहेत तुम्हाला आता सांगण्यास त्या ठिकाणी सुरुवात करणार आहे. पहिली वस्तू आहे या ठिकाणी सांगितली ती कोणती आहे ते पाहू शकता. पहिली वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे काळी मिरी. आता या काळी मिरीचं मोजून तुम्हाला तीन ते चार दाणे आपल्याला घ्यायचे, ते व्यवस्थित बारीक करून तुम्हाला कुटून घ्यायचे. लक्षात ठेवा, फक्त तीन ते चार दाणे काळे मिरीचे तुम्हाला घ्यायचे आहेत. जास्ती जर तुम्ही काळे मिरीचे दाणे घेतले तर त्याचा फायदा तुमच्या शरीराला अजिबात होणार नाहीये. दुसरा पदार्थ लागणार आहे तो म्हणजे आता आलं, ज्याला आपण अद्रक देखील म्हणतो. आता बघा, अद्रकचा एक छोटा तुकडा या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे आणि ते बारीक किसून घ्यायचे. आता या अद्रकचा तुकडा बारीक चेचून तुम्ही घेतला किंवा किसणीनं किसून घेऊ शकता. फक्त तीन दिवस हा उपाय केल्यानं तुम्हाला तुम सर्वच्या सर्व गुडघेदुखी, कंबरदुखी, तुमच्या शरीरामधील ज्या नसा आहेत त्या मोकळ्या या ठिकाणी आता होणार आहेत.
आता तिसरी वस्तू लागणार आहे यामध्ये ती म्हणजे एक ग्लासभर तुम्हाला आता दूध घ्यावं लागणार आहे. तीन ते चार काळी मिरी आपण घेतल्या, त्या व्यवस्थित बारीक कुटून घेतल्या. त्यानंतर थोडंसं अद्रक म्हणजे आलं घेतलं, ते व्यवस्थित थोडंसं बारीक किसून घेतलं आणि दोन्ही मिश्रणांमध्ये एक ग्लास दूध आता त्या ठिकाणी टाकलं. आता हे काय करायचं आहे तर ते म्हणजे तिन्ही मिक्स झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी गॅसवरती चालू करून त्या ठिकाणी ठेवायला सांगितलंय. अजिबात जास्त तुम्ही हे गरम करू नका. पाच मिनिटं तुम्हाला हे गरम करायचं आहे. थोडंसं उकळलं का याचा जो पूर्ण अर्क आहे तो म्हणजे काळी मिरीचा अर्क आणि अद्रकचा अर्क, दूध हे तिन्ही व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी पातेल्यात तापवायचं आहे. उकळल्यानंतर त्याला थोडंसं कोमट होण्यासाठी पाच मिनिटं गॅस बंद करून ठेवा आणि त्या ठिकाणी गार होण्यासाठी ते ठेवायचं आहे. आता हे मिश्रण कोमट झाल्यानंतर आपण ग्लासमध्ये या ठिकाणी ओतून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे ती म्हणजे खडीसाखर. बाजारामध्ये दोन प्रकारच्या खडीसाखर मिळतात, परंतु तुम्हाला बाजारातील पत्री खडीसाखर जी नावाची असते ती तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. फक्त एक चमचा साखर तुम्ही आता बारीक कुटून याला घालायचं आहे. सलग असं तीन दिवस तुम्ही याचं सेवन केलं तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच फायदा मिळेल. तुमच्या नसामध्ये जो प्रॉब्लेम आहे तो तर व्यवस्थित या ठिकाणी होऊन जाईल. जर तुम्हाला हे उपाय करताना तुम्ही जवळच्या फॅमिली डॉक्टरांना नक्की विचारा आणि मगच करा.